तथा देखील परोपल्याला तथा दादा भगवे दादा तात्काळ केले म्हणून पण त्याच्या वसानंतर अधिक वर्षापासून नव्हते त्याच्यानंतर आमच्या देश निर्णायक आणि नेतृत्व केंद्र होऊन पोहोचले सर स्टार्ट पट्टा मंडळाला सल्लागार म्हणून नियुक्त करण्यात आले शिंदे ने केले तर कोण

আপনার ছাত্রमंडल আপনাদের বাসু তারপরে আপনারা প্রত্যেক করে মালিককে সম্মানিত করলেন ছাত্রमंडल এই

या सगळ्या आंदोलनामध्ये अतिशय समन्वयाची भूमिका आम्ही सगळ्यांनी घेतली याची सगळ्यांना तुम्हाला चालू आहे आणि तुमचा तो अधिकार देखील होता आता परिस्थिती अशी आहे तुम्हाला एक सांगतो तुमच्या भावना तुम्ही गोष्टी आहे प्रत्येक बैठकीला मुख्यमंत्र्यांपासून तर सगळ्या ठिकाणी अधिकाऱ्यांपासून तर सगळ्या जेव्हा जेव्हा तुम्हाला याची वाढ मिळाली ते सगळे प्रत्येक जेव्हा भविष्यात मिळालं हे लक्षात पुढे पाहिजे

या हो सुच्णी सुच्णी आज जे काही होत मला हा राजकारणाचा भाग आम्हाला बोलायचं नाहीये परंतु काही लोकांना या सगळ्या ठिकाणी वेगळ्या पद्धतीने मांडून त्यांचं ध्येय कुठे यांना सगळ्यांना एकच ا سلام اسیں اڏو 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 साहिब <laughs>

हो मुख्यमंत्री साहेबांबरोबर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हे दुसरे उपमुख्यमंत्री आहेत उपमुख्यमंत्री आणि एकनाथ शिंदे साहेब आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि तुमच्या सर्वांची मध्यस्थी मंत्री म्हणून इथं जे उपस्थित आहेत खरं तर शिक्षण मंत्री इथे यावेत असं आम्हाला सगळ्यांना का नाही महाराज साहेब तुमच्या ते दहावीस जे कोणी प्रतिनिधी आपण सर्वजण मिळाल ते शिक्षकांचे प्रतिनिधी आणि ते आज सर्व सर्व शिक्षकांच्या बैठक विनंती आहे साहेब घ्याल जीवार आहे

अब चार जगह लेकर मार रस्ता हम दे खाना खोटे हम दे गरीब उड़ाना आयी है उनके शिकोट आए हैं सर महिला सरकारी का पार्टी लोकेशन हमने नहीं किया तो ये आसार महिला एक तुरंत ऐसे बच्चों के लिए हमें मार्च साइड लेके लेते ऊंचास तो और विश्वास मार्च करना बोला है लेकिन ये शक्ति योग्य जवान योग्�

लागले